वारा आलं तुझ्यात अंगात, वारा आलं. अरे वा, धडकशील बघ, लय पळती ना. तर आता दुसऱ्या मॉलला जायच्या अगोदर पहिली लागली थोडीशी भूक. मित्रांनो, तंदूर बिर्याणी आलेली आहे आपली. घे इकडे, घे चमचा. झोपत उठले ए खा ना. ए भेटली रे, भेटली. उई, उई. डोळा मार, डोळा मार. Mall of the millennium. अरे बाबा, हिला परत घेऊन नाही यायचे बरं का. अरे लोक काय म्हणा बा, उठ उठ.
नंतर काय करायचं, नेक्स्ट टाइम जिजाला घेऊन यायचं, तुळजाला आणायची नाही.
हा
तुळजा कुठं पण लोळती.
आणायचे आणायचे हे नाही ना, घरी जाऊन टाकायचे कामं करू नको. घे, घालणार असेल तर घे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? एकदम मज्जेत ना? तर मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ असणार आहे. आत्ता आम्ही चाललो आहे खरं तर पुण्याला, आणि पुण्याला थोडीशी खरेदी करण्याचा प्लॅनिंग आहे. थोडंसं एक सरप्राईज आहे तुमच्यासाठी. आम्ही एका जागी जाणार आहे, ते नंतर तुम्हाला सांगेलच मी, पण आत्ता सांगण्याची गरज नाही आहे, कारण की आता सांगितलं तरी सरप्राईज राहणार नाही. तर आता आम्ही सगळी चाललो आहे फॅमिली पुन्हा एकदा पुण्याला. पुण्याला तिथे जाऊन थोडंसं खरेदी करण्याचा आमचा प्लॅनिंग आहे. तर कुठं खरेदी करणार आहे ते पण निश्चित नाही आहे, त्यामुळे जाता जाता तुम्हाला लक्षात येईनच कुठं जायचं आहे ते. चला, पहिले सगळ्यांनी आता आवरून झाल्यात, आता निघूया. फायनली आपण चालू आहे. चला रे, चलो गँग. मित्रांनो, आमचं आत्ता अशी फायनल झालंय कुठं जायचंय ते. आता चाललोय खरं तर फायनल डिकेटला जाऊ, एक फेरफटका मारू डिकेटला. काय घ्यायचं असेल तर घेऊ, नसेल तर मग एल प्रो मॉल फायनल आहे. मग एल प्रो मॉलला काय खरेदी करायचंय का ते ठरू. बा पडली तू खाली? कशी पडली,
मी तुला घेतली होती ना बसायला.
कशी पडली बाळा?
लागलं लागलं ए दादा, लागलं दादा, लागलं तिला.
दादाला लागलं रे, सांग त्याला.
मार मार मार, मारा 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 मारा.
चला उतरा.
ओके, पडली ना?
काय घ्यायचं असेल तर घ्या, नसेल तर लगेच पुढे चला, आपल्याला पुढे जायला.
कशी पडली तू?
कशी कशी? अरे बापरे, अशी कशी पडली दाखव, कशी पडली, कशी?
कशी पडली तू? कशी पडली?
अशी बाबो, अशी पडली का?
कुठे लागलं तुला?
चला चला चला, नका वेळ घालू, चला. सगळी गँग आहे, सगळी गँग चातुर मातुर. डिकॅथलॉनला गाडी इकडे बाहेर लावली, कारण की पार्किंगला खाली लावली ना गाडी, खालनं वरती यायला यायला पण वेळ लागतो. महत्त्वाचं म्हणजे पार्किंग मिळते नाही मिळते, आज रविवार आहे, त्याच्यामुळं गाडी इथंच बाजूला लावली. घेवा बॅग आ लगेच, तो लगेच बॅग आहे ना, लगेच बॅगा बघत आहे ना.
घे, चालव बघ ना, पळो. अरे बापरे, अरे अरे अंगो ते हा याचा ड्रायव्हर इकडे कुठं चाललाय? अरे वा, धडकशील बघ, लय पळती ना,
ब्रेक लागतोय लगेच.
ब्रेक लागतोय लगेच. मग तुला काय घ्यायचं? हा हो, हे बघ काही चालवते. ये ये, अरे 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 पण हा मध्ये येते ना बाळा. काय रे, चल. वारा आलं तुझ्या अंगात, वारा आलं. चला उठा, हा उठा उठा. काय पाहिजे तुला, काय घ्यायचं मला सांग. चला हा घ्या घ्या. हा तो तिकडे जाऊ, तिकडे बघ, दादा देतो तुला, घे. मग गाडीमध्ये आपल्याला कुठं बाहेर जायचं म्हणलं बसायचा खूप प्रॉब्लेम येतो, त्यामुळे चाललंय आता एकदम अशी खुर्ची घ्यायची. बस बरं, बस. ओके ना, घ्यायची का?
हा
आहे की
डायरेक्ट
बरोबर आहे,
बसायला कम्फर्टेबल आहे का?
आहे ना, कम्फर्टेबल आहे चांगली. गाडीत पण बसलं पाहिजे ना तुझ्या, गाडीत पण खाली बसून जातं ना असं, गाडीमध्ये खालच्या याला बसून जाईल. तर फायनली आपल्याला हे दोन आवडलेले आहे आणि आता आपण दोन घेऊ. सेम कलर घेतलाय, वेटिंगला चांगले, मेन म्हणजे आपल्याला आउटडोअर कॅम्पिंगला पण चांगले. घ्यायचे का हे दोन? फायनल टाकायचं? चलो इलेक्ट्रो बसायचं का ह्याच्यात? हां चला. एकदा डेक्यातमध्ये आलो ना, काय घ्यायचं सुचत नाही. जी गोष्ट न नको आहे ती पण आपण घ्यायला सुरुवात करतो. आता दक्ष डोक्यात काहीतरी चाललंय, काय घ्यायचंय? हा काय घ्यायचंय का तुला?
हे सेम असाचे.
मला हाय वाटतं रे, मला लक्षात नाही माहिती. घे चल, घे, तुला कुठला घ्यायचा आहे तुला?
मी हा घेणार आहे. हाय पप्पांच्या घरी, मी तुला देते. हाय दुर्वा.
हां चल घे.
हा दुर्वा हाय.
तर मित्रांनो नवीन नवीन स्टॉक आलं, मी मागच्या वेळेस नेलं होतं आणि खरं याची क्वालिटी एकदम मस्त आहे आणि खूप दिवस टिकते. बॉल पण एकोणऐंशी रुपयाला आहे पण, आणि आता आलेली क्वालिटी म्हणलं ना तर जबरदस्त आहे, कारण की मागच्या वेळेस हे स्टॉक नव्हते. सॉक्स पण दोनशे नव्याण्णवला दोन जोड आहे, चांगले मस्त आहे. काय काय बॉल? हां असू दे, मी लई येईल फिरून आणतो इकडं. काय पाहिजे? हा बॉल पाहिजे, फेकू नको ते मारेन आपल्याला मग. हा जर चल घे घे, कुठला पाहिजे तुला? घे घे चल घे. तर सगळ्या स्पोर्ट्सच्या वस्तू भेटण्यासाठी तर खरं डिकेत एकच नंबर आहे. बॅग पण मस्त आहे, जबरदस्त बॅग आहे. आणि मेन म्हणजे प्राईस हा मॅटर नाही आहे, टिकतेच सुद्धा भरपूर, त्यामुळे घ्यायला कधी पण चांगलंच आहे या गोष्टी. आणि टी शर्ट, शर्टमध्ये पण तुम्ही विचार केला तर शर्ट पण आहे, तर तुम्ही शर्ट पण घेऊ शकता इथं जबरदस्त नाईंटी नाईनमध्ये. थोडे थोडे खरेदी म्हणून भरपूर खरेदी आले आणि आता बाद झालं. यांना आता पहिलं घेऊन येतो मी, नाही तर अजून काही नाही काही खरेदी करत बसल. बघू आपण त्यांना घेऊन. चला किती होतं बिल बघा आणि चला बाहेर जायचं आपल्याला, दुसरी खरेदी करायची. कर ना बाळा बिल. कॅश पेमेंट येतं, कॅश आहे का तुझ्याकडं? मग इथं पण कॅशला दे. चल चल चल, चांगले असेल तर घे, नाही ना घरी जाऊन टाकायचे कामं करू नको. घे, घालणार असेल तर घे, घे वाचा इथं चेकआउट कर. आणि इकडे मोकळे ते मसाजचं आहे बाळा, डायरेक्ट टाकू ना मोबाईल नंबर.
नाही टाकू ना. ओके, झाले सव्वीसशे सत्तावीसशे रुपये. फिरायला आलो होतो ना, फक्त बघायला, सत्तावीसशे गेले. ओके, बिल घे बा, चल पुढं मारा. चलो, thank you. अरे चल, नको, अरे आपल्याला जायचंय आता, चल.
पप्पा, पप्पा, तुम्ही सॅटिस्फाईड लिहिलं तिथं, व्हेरी सॅटिस्फाईड.
हा कुठं
तीन ऑप्शन होते ना.
सॅटिस्फाय ना, व्हेरी सॅटिस्फाय कशाला आहे ते आहे ना, का बळच टाकायचं व्हेरी सॅटिस्फाय?
काय व्हेरी.
नाही ना टाकायचं आपल्याला, का टाकायचं? आता कुठं जायचं? फिरायला आलो होतो आपण, फिरायला. हां, तीन हजार रुपयाची खरेदी आली आपली. आता बाद झालं, आता आता आपण याला जाऊ. मेन हे
फिरायला आलो होतो, मग आपल्याला फिरायला जायचे ना, मग फिरायला जायचीच कपडे घ्यायची होती, हे कशाला घेतलं?
फिरायला जायचं विषय नाही. हे हे काय बाराशे रुपयाचं, हे काय एवढं मागे का?
मग अरे
ते बघ आता ते ईडी बघ, बिन बिन यायची गेली हो का आतमध्ये. हो का, तुम्हाला माहिती नाही, मागं शिरले हो का? काय रे हे कुठं पण घुसत ते.
अरे तिचे बूट होते ना त्याच्यामध्ये, बाहेर मध्ये नाही घेतले का? नाही घेतले.
अरे बाबा, हिला परत घेऊन नाही यायचे बरं का. अरे लोक काय म्हणा बा, उठ उठ चल, शानी आहे ना तू, चला उठा. शानी नाही झाली बघा पोर. तर मित्रांनो, इथले आता डिकॅथची सगळी आपली खरेदी झालेली आहे. टाइमपास आलो होतो, पण तीन हजार रुपये गेलेले. आता गाडी घेऊन येतो पहिली. दुर्वा खूप यायला करायला लागली, तर खाली झोपते काय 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 काय. हां, तिला पहिल्यांदाच घेऊन आलोय, पण प्रॉब्लेम तो व्हायला लागला. तर पवेलियन मॉल पुण्यामध्ये आहे, पण खूप अजून परत लांब जायला लागेल. थोडासा आता विचार करतो कुठं जायचंय नक्की. जितके लोक आणेन तितकं. बा तू काय रे अशी गर्दी आहे रे, शानीपूर घे ना तू.
पप्पा तिथं कहाणीतच बसली डायरेक्ट झोप थांबली.
नंतर काय करायचं, नेक्स्ट टाइम जिजाला घेऊन यायचं, तुळजाला आणायची नाही.
हा
तुळजा कुठं पण लोळती.
आणायचे आणायचे बा आणायचे.
अगं बाई, तुलाच घेऊन यायचं, जिजाला नाही आणायची. जिजा येड्यावानी करते ना, जिजाला नाही आणायची. तू शानी आहे ना, तू गुडगाल आहे ना,
असं येड्या पुरीला का आणायचं आपल्या सोबत?
ए गुडगाल आहे ती, ती गुडगाल आहे, तिला घेऊन येणार आहे मी परत.
त्यांना घरीच ठेवायचे दूध प्यायला. ये मला दूध प्यायचं.
तुला दूध प्यायचं का? दूध प्यायचं? रडायचं. पाणी बघ, पाणी
Mall of the millennium
पाणी बघ, पाणी बघ, पाणी बघ.
गेलतो ना, परत आलोय ना आता आपण पण. तर आज गर्दी कमी आहे पण तशी. पार्किंगला गाड्या लागते ते.
आपले कुठे B one A A twenty four. चलो बेसमेंटला यायचं आपल्याला. आणि नंतर मागच्या वेळेस सारखं गाडी आपल्याला कळणार नाही कुठं लावली. खूप मोठी पार्किंग आहे बघा, इकडनं जायचं आहे आपल्याला. नमस्कार, चल इकडे दाबला तू. <laughs> तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आपण मिलेनियम मॉल म्हणजे ऑफ मॉल ऑफ the मिलेनियमच्या आतमध्ये आणि आपण डायरेक्ट लिफ्टने आलोय सेकंड फ्लोअरला, पण आपल्याला जायचं आहे खाली फर्स्ट फ्लोअरला, ग्राउंड फ्लोअरला. आता आपण तिकडे खाली जाऊया. आणि मेन म्हणजे हा मॉल आहे ना, जेव्हा ओपनिंग झाला होता ना त्यावेळेस खूप प्रसिद्ध झाला होता. का का त्याचं कारण पण तसेच आहे, कारण की या ठिकाणी तुम्ही बघता ना सेल्फी पॉईंट, हे जे सेल्फी पॉईंट आहे हे खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी या मॉलमध्ये आहे आणि सगळीकडे तुम्हाला अशा पद्धतीचे सेल्फी पॉईंट बघायला भेटेल संपूर्ण या फ्लोअरमध्ये वरनं खालपर्यंत. त्यामुळे हा मॉल इतका प्रचंड म्हणजे प्रचंड लोकांपर्यंत त्याची ॲडव्हर्टाईज झाली आणि लोक इतकी येऊ लागली होती की ह्या मॉलमध्ये पार्किंग नव्हती, संपूर्ण पार्किंग हे रोडवरती रोडवरतीच असायची. त्यामुळं खरं तर या मॉलला लोक जास्तीत जास्त व्हिजिट करायला लागले. फक्त त्यांची जी मार्केटिंगची जी स्ट्रॅटेजी आहे ती खूप भारी आहे, कारण की त्यांनी, मी तुम्हाला अजून पण दाखवतो, इथं भरपूर असे या पद्धतीचे सेल्फी पॉईंट त्यांनी इथं क्रिएट केलेले आहे आणि त्या सेल्फी पॉईंटमुळं खरं तर हा मॉल लवकर फेमस झाला आणि लोकांच्या पसंतीला उतरला. अजून खूप दुकानं असे आहे की हे अजून चालू झालेली नाही आहे, काही दुकानांची कामं चालू आहे आणि काही दुकानांचं अजून कामं पूर्ण व्हायचे आहे. तर अशा पद्धतीने बघू शकताय. आता आपण मेन एंट्रन्सला जाऊया, तिथून मेन एंट्रन्स आहे, तिथनं खरं तर हा मॉल खाली यायला चालू होतो. चला, हा तुम्ही बघू शकताय, हा भरपूर रील्स वगैरे किंवा याच्यामध्ये तुम्ही पाहिला असेल. आणि हा पोर्शन खालचा पण तुम्हाला दाखवतो मी, हा पोर्शन हा पोर्शन पण तुम्ही भरपूर रील्समध्ये पाहिला असेल. आणि हे जे गेट आहे हे मेन एंट्रन्स गेट आहे, तुम्ही या गेटने इकडे येऊ शकताय. आणि हे बघा, हे सेल्फीसाठी चाललेला सगळ्यात भारी बॅकग्राऊंड आहे. आता वरती पिक्चरचे टॉकीज पण चालू आले, त्यावेळेस चालू आलं नव्हतं, त्यावेळेस आम्ही आलो होतो त्यावेळेस नवीन होतं सगळं, त्यामुळे तेव्हा तेव्हा तुम्हाला बघायला गेलो ना तर हे चालू नव्हतं. आता काय करतात अजून मला काही कळना.
ते लाईफस्टाईलमध्ये जाऊ ना, ते ते
ते कुठं वर आहे का खाली आहे?
तेच कळा ना कुठे. इथं इथं बघू पुढं बघ कसं आहे, एकदम मस्त ना. तर मित्रांनो अशा पद्धतीच्या अनेक सेल्फी पॉईंट या मॉलमध्ये आहे आणि खरंच या मॉलमध्ये आलो ना आपण, अशा सेल्फी पॉईंट बघितले ना तिथं फोटो काढायलाच पाहिजे आणि फोटो काढायलाच लागतो, कारण की मन काही शांत बसत नाही आपलं. तर आम्ही थोडंसं आता लाईफस्टाईलचं शॉप बघतोय कुठे आहे, कारण की ते आम्हाला दिसलेलं नाही अजून. तर आम्ही ते बघू. नाही बघ बघ काय करते बघ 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 बघ. बस चला. ए गणपती बाप्पा, हे बघ गणपती बाप्पा, हे बघ गणपती बाप्पा मोरया. पडली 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 पडली. ए इथं फोटो काढा, फोटो काढा, इथं फोटो काढा, इकडे हो फोटो काढतो. हा स्माईल, डोळा मार, डोळा मार. बस चला. आणि मित्रांनो तुम्ही तर चुकले, तुम्हाला काय नाही कळलं तर मस्त एवढी मोठी डिस्प्ले इन्फॉर्मेशन स्क्रीन दिलेली आहे. तुम्ही इथं मस्तपैकी सगळ्या मॉलचे इन्फॉर्मेशन घेऊ शकता. आता आपण कुठे आहे? आपण इथे आहे, आता इथे इथे आहे आता. तर असे तुम्ही या मॉलचे सगळं संपूर्ण मॅप तुम्ही एका ठिकाणावरनं बघू शकताय. पोचलं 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 पोचलं. मारा उडी मारा उडी मारा. आब्बा आलं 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 आलं.
त्यात पण भारी कसे पण हे करा.
आणि हे पण चांगलं होतं. काय म्हणतात, फायनली आपण सगळा मॉल आता फिरून झालेला आहे. खरेदी काही केलेली नाही, कारण की मला असं वाटतं बघा दुसऱ्याच्या जागी दुसऱ्या जागी मॉलमध्ये आणि इथल्या मॉलमध्ये थोडासा फरक आहे रेटमध्ये. तर आम्ही आता परत या पुरीला परत आणणार नाही.
मग ती लिपस्टिक घ्यायची.
लिपस्टिक हां
काय काय घ्यायची तुला? लिपस्टिक घ्यायची, नेल नेल पेंट घ्यायचं, अजून काय घ्यायचं?
अजून नेल पेंट, हा नुसते रडत आहे, नुसते रडत आहे, त्रास दिला त्यांनी.
अजून काय घ्यायचं तुला?
तर मित्रांनो मॉल बऱ्यापैकी बघून झालाय आणि काय महत्त्वाचं म्हणजे सुषमाला काय आवडलेलं नाही इथं ड्रेस, त्यामुळे आम्ही थोडंसं दुसऱ्या मॉलमध्ये चाललोय.
तर तिकडे बघूया आपण कसे काय ड्रेस वगैरे मिळेल. तिला बी वन ए चोवीसला जायचं आहे आपल्याला. आणि हे सगळे नंबर आहे वरती. भेटली का गाडी? हा का आलं? कसे काय? अरे मग तुम्हाला आवडलं नाही, मी काय करू? तर आता दुसऱ्या मॉलला जायच्या अगोदर पहिली लागली थोडीशी भूक, त्यामुळे आम्ही आलो आता ह्या चौपाटीवर. ह्या चौपाटीवर त्याला थोडंसं खातो, पोटात भर पाडतो, नंतर दुसऱ्या मॉलला एल प्रोला जातो. एल प्रोला आपल्याला तिथं खरेदी करायची. आता इथं बघू यांना काय घ्यायचं आहे ते ते घेईल. सगळ्यांना भूक लाग. मित्रांनो फायनली झाले सगळ्यांचं खाऊन. आता जाऊ आता परत पुन्हा एकदा एल प्रो मॉलमध्ये. बाकीचे जर रेट पाहिले तुम्ही ह्याच्यापेक्षा इथले रेट थोडंसं हाय आहे, कारण की मी थोडासा अंदाज घेतला, कारण की बाकीच्या जागी पंच लोणी पंच जे आहे ते आहे पन्नास रुपयाच्या आसपास, इथं आहे सत्तर रुपये. आणि तवा पुलाव जो इतर तर कुठं पण जा साठ रुपये जास्तीत जास्त मॅक्झिमम ह्याची प्राईज आहे. तर इथं यांचे जर प्राईस बघितलं शंभर रुपये, तर कुठंतरी महागच आहे तसं विचार केला तर बरं का. पण ठीक आहे, खायचं आहे म्हणल्यावर महाग काय आणि काय काय, पण एक तुम्हाला एक अंदाज दिला की इथं बाकीच्यापेक्षा. तर मित्रांनो थोडंसं इथं थांबलो आहे, कारण की सगळी पोरं म्हणली बिर्याणी खायची आहे. तर आम्ही बिर्याणी मास्टर म्हणून तिथे एक शॉप आहे, त्या शॉपमध्ये आलो आहे. थोडीशी आता बिर्याणी टेस्ट करू इथले, तर बघू. हां तर मित्रांनो तंदूर बिर्याणी आलेली आहे आपली. घे इकडे एक चमचा घे, तुला घे बस.
मित्रांनो, हे आहे तंदूर बिर्याणी आणि हे आहे हैदराबादी बिर्याणी. झोपत म्हटले खा ना खा. मित्रांनो, खाऊन झाले बिल. आत्ता आम्ही पोचलोय एल प्रोला. मग अशी आपण गेलतो मिलेनियम मॉलला, तिथले कपडे जास्त आवडले नाही. आता इथं बघूया थोडंसं आता इथं काय भेटतंय आपल्याला. तर अशा पद्धतीने बघू शकता पार्किंग तर लांबच आहे. सुषमा त्यात कटाळा त्याला मी गेटवर इथं उतरवलंय आणि इथून पाय पाय जायचंय आपल्याला. मगची पार्किंग व्यवस्थित भेटली, ही पार्किंग आता आपल्याला भेटली <coughs> डायरेक्ट बाजूला गेले वाटतंय. समोरच्या साईडला पण बघा ही पार्किंग टू व्हीलरची पार्किंग कशी आहे, लांबपर्यंत पार्किंग सगळी एवढी पार्किंगच आहे. आणि तो समोर मॉल आहे आणि मॉलची पार्किंग संपलेली आहे. पार्किंगचा शनिवार रविवार सगळ्या मॉलमध्ये तोच प्रॉब्लेम असतो, तुम्ही कधी कुठं जा. त्यामुळे मी शक्यतो टाळतोच शनिवार रविवार न गेलेलं कधी पण चांगलं. पुढं जर तुम्हाला व्यवस्थित काय पाहायचं असेल किंवा एखादं किंवा एखादी वस्तू तुम्हाला घ्यायची असेल तर शनिवार रविवार सोडून जा, एकदम मनसोक्त व्यवस्थित फिरू शकताय. हे आता असा प्रॉब्लेम होतो सगळीकडं. पहा गर्दी, एवढी गर्दी आहे की प्रमाणाच्या बाहेर. चला आतमध्ये आता. मित्रांनो, फायनली पोचलोय आपण आतमध्ये. हा बघा एल प्रो मॉलचा हा एंट्रन्स, हे बघा जबरदस्त. हे बघा वरती छोट्या छोट्या लाईटच्या माळा आहे, दिसत नाहीये. आणि आतमधला एंट्रन्स आहे, बघू शकताय. हे असं जायचंय वर, तिथून जायचंय, तिकडून जायचंय. चला तर मित्रांनो फायनली तर घेतोय इथं कपडे. नाही ना, अजून बघ वाटलं तर पुढं बघ, पण ते हे भारी आहे, छान आहे. काय आवडलं? हां, लेडीज बरोबर आल्यानंतर त्यांचं जे कन्फ्युजन आहे इतकं असतं की हा घ्यायचा तो घ्यायचा. हे बघा अजून तेच चाललंय, काय घेतात काय माहिती.
त्याच्यामध्ये ब्लॅक पण आहे.
कशात घे ना, तुला कुठला आवडतोय तो घे ना. आवडले एवढे आवडलेले आहे. आता ह्याच्यामध्ये कोणता बेस्ट आहे तो बघायला. तिकडे पण आहे सुषमा कोपऱ्यात. बाबू किती आवडलं. आता ह्याला फायनल कुठला होतोय.
थांबा तुम्ही इथं बघ.
फायनली दोन ड्रेस आपल्याला आवडलेले आहे. एवढं फिरून अख्खा वेळ घालून दोन ड्रेस आवडले. चला दोन तर दोन, काय प्रॉब्लेम नाही. आता काय नाही ना घ्यायचं.
आहे. तरी कृपया सर्व ग्राहकांनी आपली खरेदी संपवून
मित्रांनो फायनली अनाउन्समेंट झाली तेव्हा आम्ही बाहेर निघालो आहे आणि आता संपलेलं आहे, वेळ झालेली आहे, संपलेली आहे. चला आता मस्त जरा थंड काय ते खायला लागणार आहे. तर आता खरेदी झालेली आहे ऑलरेडी आपली, जे घ्यायचं ते घेतलेलं आहे ते बघा. तर मित्रांनो फायनली झाली आमची खरेदी. आता मस्तपैकी एक आईस्क्रीम खाऊ चला. ठीक आहे, ओके चल चलो. ए भेटली रे भेटली. चला दुकानं बंद व्हायला लागली. तर मित्रांनो फायनली पोचलोय आता घरी. आत्ता वाजल्यात अकरा संध्याकाळचे. आणि तुम्ही तर बघितली आजची शॉपिंग. शॉपिंगपेक्षा जास्त दमलोच जास्त शॉपिंग काय, पण दिवस छान वाटला. रविवारचा दिवस होता, सगळ्यांना झोपल्या जाते, रविवारचा दिवस होता. आणि आजचा सगळा दिवस असाच मस्त शॉपिंगमध्ये मॉलमध्ये फिरण्यात घालवला. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच या व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. आणि कमेंट करा, मेन म्हणजे कमेंट केलं तर मला कळते नक्की व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं किंवा नाही आवडलं. आणि लाईक करायचं विसरू नका प्लीज. आणि डिसलाईक केलं तरी चालेल, परंतु लाईक डिसलाईक तुम्हाला जे आवड जे करायचं ते करा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल खरंच तर नक्कीच या व्हिडिओला पुन्हा एकदा सांगतो, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या Datta Mhalaskar व्लॉगला सुद्धा सबस्क्राईब करा, तसं फेसबुकला सुद्धा फॉलो करा आणि आपल्या इंस्टाग्रामला सुद्धा फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो भेटूया पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.